नमस्कार. 7 वर्षानंतर रमा, साई आणि साईची आई मुकादमांच्या घरात आलेले असतात आणि रमाने तर धमाकाच केलेला असतो. अक्षयला रमाने हॉस्पिटलमधला व्हिडिओ दाखवत इरावतीची कारनामे सर्वांसमोर उघड केलेली असतात. पण इरावतीला मात्र याचा थांगपत्ताच नसतो. रमा घरात आले हे इरावतीला माहितीच नसतं. तेवढ्यात मात्र अक्षय मोठ्याने ओरडतो, इरावती, इरावती पहिल्यांदा बाहेर ये. इरावती इकडे गाणी ऐकत असते, त्यामुळे तिला आवाजच येत नसतो. शेवटी अक्षयला पार्वती आजी बोलते, अक्षय, अक्षय, अरे शांत हो, उगाच काहीही करू नकोस, आत्या आहे ती तुझी. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, गप्प बस, अगं तू सुद्धा तिच्या या सर्व गोष्टींमध्ये सामील होतीस, तुम्हाला तिघांनाही मी सोडणार नाही या. माझ्या रमाच्या डोळ्यातनं काढलेल्या पाण्याचा प्रत्येक थेंबा थेंबाचा मी तुमच्याकडून वसूल करून घेणार आहे. बघा आता तुमची कशी वाट लावतो ती. तेव्हा लगेच शशिकांत बोलतो, अक्षय, अक्षय, अरे जरा शांत हो, एवढं काय लागलं नाही. आणि खरं सांगायचं तर या रमाला काही सोनं लागलं नाही आहे, तू तिच्याच पाठीपाठीमागे फिरायला, त्यापेक्षा माही कितीतरी बरी होती. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, शशिकांत मुकादम, तुमच्यासोबत माझी तुलना करू नका, कारण कितीही काही झालं तरीसुद्धा शशिकांत मुकादम तुमची लायकीच नाही आहे. तुम्ही तुमच्या बायकोला कधी मान देऊ शकला नाही तर लेकाचा काय विचार करणार. शशिकांत मुकादम, एक गोष्ट लक्षात ठेवायची, नाही ना तुम्हाला तोंडावर पाडलं तर बघा, या वेळेला तर तुम्हाला जेलमध्ये पाठवणारच. त्यावेळेला सीमा बोलते, अक्षय, या वेळेला तू तुझ्या बापाविरोधात जो काही निर्णय घेशील त्या गोष्टीमध्ये मी तुझ्या सोबत असेल. मागच्या वेळेला रमाने यांना वाचवलं म्हणून यांची शिक्षा कमी झाली, पण आता मात्र मी शशिकांत मुकादमला अजिबात वाचवणार नाही, त्याची योग्य ती लायकी त्याला दाखवणारच, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र शशिकांत खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला शशिकांत सीमावर धावत जाणार, तेवढ्यात अक्षय म्हणतो, गप्प बसायचा, तुमची ही दादागिरी माझ्यासमोर दाखवायची नाही, नाहीतर काय करेन ना तुम्हाला सुद्धा कळणार नाही. तेव्हा मात्र चांगलाच शशिकांत गप्प बसतो. त्यावेळेला मात्र रमा बोलते, अहो तुम्ही शांत व्हा, अहो जे झालं ते झालं. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, रमा तुझी हीच गोष्ट मला पटत नाही. अगं अन्याय जर का होत असेल ना तर अन्यायाविरोधात लढायचं. खरं सांगायचं तर मला अन्याय करणं हे जमतच नाही. आता तर मी अजिबात ऐकणार नाही म्हणजे नाही, एकेकाची वाट लावणारच, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडचिड करत असतो. त्यावेळेला साई बोलतो, अक्षय शांततेने घे. आणि रमा, अक्षय बोलतोय ते बरोबर आहे, प्रत्येक वेळेला आपली सहानुभूती दाखवून चालणार नाही, समोरच्याला त्याच्या भाषेत सुद्धा उत्तर दिलंच पाहिजे, त्याशिवाय त्याला अजिबात समजणार नाही. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, ही अशी नाही येणार, थांब मी आलोच. आणि अक्षय इरावतीच्या बेडरूममध्ये जायला निघालेला असतो.
त्यावेळेला पार्वती मोठमोठ्याने ओरडत असते, अक्षय अरे थांब, अरे थांब. तेव्हा लगेच अक्षय काहीच ऐकत नाही. हे बघताच लगेच मोठ्यानी पार्वती आजी रमाला बोलते, झालं समाधान? झालं का समाधान? बोल. नाही समाधान झालंच असेल. अगं तू नव्हतीस तेव्हा आमचं घर किती सुखात होतं, पण तू आलीस आणि माझ्या घराची वाट लागली, वाट. कशाला आलीस परत? तेव्हा लगेच साई बोलतो, पार्वती आजी तुम्ही तर गप्पच बसा, तुम्हालाच तुमच्या नातवाचा संसार बघवला नाही. खरं तर मी पहिली आजी अशी बघितली असेल जी स्वतःच्या नातवाचा संसार मोडायला बघते. रमा शिकलेली भलेही नसेल पण रमासारखी सून तुम्हाला कधीच मिळणार नाही. तेव्हा लगेच सीमा बोलते, कुणाला सांगतोयस तू? अरे कुत्र्याची शेपूट वाकडी ती वाकडी, त्यांना नाही कळणार अशा गोष्टी. तेव्हा मात्र पार्वती आजी मोठ्याने बोलते, सीमा तोंड सांभाळ, तू काय बोलतेस कळतंय का तुला? त्यावेळेला सीमा बोलते, हो कळतंय ना मला, मला सर्व काही समजतंय, पण मला आता या गोष्टीबाबतीत काहीच बोलायचं नाही. तेव्हा मात्र पार्वती आजीला खूप राग आलेला असतो. इकडे इरावती गाणी ऐकत असते, तेवढ्यात अक्षय मोठ्याने ओरडतो, इरावती. तेव्हा इरावतीचं लक्ष अक्षयकडे जातं. अक्षय इरावतीला बोलतो, ऐकायला येत नाही का? दुसऱ्यांच्या आयुष्यात वादळ आणून स्वतः मात्र मजा मारत गाणी ऐकतेस, अगं लाज कशी वाटत नाही? तेव्हा मात्र इरावती बोलते, अक्षय अरे काय झालं आणि तू मला एकेरी नावाने का हाक मारतोयस? आत्या नाही का मी तुझी? तेव्हा लगेच इरावतीला अक्षय बोलतो, हो ना, तू माझी आत्या तर आहेसच, याच गोष्टीचं तर मला वाईट वाटतंय. तुझ्यासारखी बाई माझी आत्या असणं म्हणजे किती किती घाणेरडं कृत्य आहे, मी सांगूच शकत नाही. तेव्हा मात्र इरावती बोलते, अक्षय तू काय बोलतोयस कळतंय का तुला? खरं सांगायचं तर तू माझ्याबद्दल असं नाही बोलू शकत. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, मी काय बोलायचं आणि काय नाही हे तू मला सांगायची गरजच नाही, मला सगळं काही कळून चुकलंय. एक नंबरची खोटारडी आहेस तू, खोटारडी. तुझ्यासारख्या बाईला तर धडा शिकवलाच पाहिजे, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र इरावतीला खूप मोठा धक्का बसलेला असतो. इरावती मोठ्याने बोलते, पुरे झालं, काही झालं तरीसुद्धा मला या विषयावर आता काहीच बोलायचं नाही, आता सर्व संपल्यातच जमा आहे. तेव्हा लगेच मोठ्याने अक्षय बोलतो, चल खाली चल, आज तुझ्या पापांचा घडा भरलाय. तेव्हा लगेच इरावती बोलते, अक्षय पहिल्यांदा हळू बोल माझ्याशी, या आवाजात माझ्याशी बोलायचं नाही. तेव्हा मात्र अक्षयला खूप राग आलेला असतो आणि अक्षय मोठ्याने बोलतो, गप्प बस इरावती, तुला तर आता सोडणारच नाही. आणि तो तिच्या हाताला धरतो आणि तिला फरफटत फरफटत खाली घेऊन येतो. इरावतीला फरफटत खाली आणल्यानंतर तो मोठ्याने ओरडतो आणि इरावतीला चक्क रमाच्या पायावर टाकतो.
तेव्हा मात्र रमाला बघून इरावतीचे डोळेच फिरतात. इरावती मोठ्याने बोलते, रमा तू तू इथे काय करतेस? तेव्हा रमा बोलते, 7 वर्षाचा बदला घ्यायला आली आहे मी. तुला पट्ट्यानी झोडायची आहे मला. तुझ्यासारख्या बाईला जोपर्यंत शिक्षा करत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही. तेव्हा लगेच इरावती बोलते, हे या जन्मातसुद्धा शक्य नाही. तेव्हा अक्षय बोलतो, आवाज खाली इरावती, अगं तुझी तुझी बाहेर वाट बघतायत, पोलीस आलेत बाहेर तुला, पार्वती आजीला, शशिकांतला घेऊन जायला. हे ऐकताच इरावती बोलते, काय चाललंय काय हे? आणि या मुलीला या घरात घेतलंच कुणी? तेव्हा लगेच रमा बोलते, माझ्या घरात यायची मला कसली भीती आणि मी का म्हणून लांब राहीन? मुळात हे घर माझं आहे आणि तुझ्यासारख्या बाईला तर मी सोडणारच नाही. इरावती, तुझी लायकी तर मी तुला दाखवणारच. तुला माहिती नाही तू कोणाशी पंगा घेतलायस तो. तेव्हा मात्र इरावती मोठ्याने बोलते, संपलं सर्व, आता मला कोणाशीच वाद घालायचा नाही. एक गोष्ट मात्र कळून चुकली आहे, ती म्हणजे तुमची लायकीच नाही आहे मुळात माझ्याशी बोलायची. तेव्हा इरावती खूपच चिडलेली असते. शेवटी इरावती मोठ्याने बोलते, आता एक गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे कितीही काही झालं तरीसुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही. आता एकेकाला एकेकाची लायकी दाखवतेस. तेव्हा अक्षय बोलतो, गप्प बस. त्याच वेळेला रमा पट्टा घेते आणि इरावतीला 7 वर्षाचा बदला काय आहे तो नक्की दाखवते आणि इरावतीची बोलतीच बंद करते. तुम्हाला हा भाग कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.